जगाचा पोशिंदा बळीराजावर पुन्हा एक आर्थिक संकट येऊन ठेपलेलं आहे. एकीकडे फडणवीस सरकारने 30 जून पर्यंत या ठिकाणी कर्जमाफी होणार, तोपर्यंत कुठल्याच बँकेचे अधिकारी कर्जासाठी या ठिकाणी शेतकऱ्याला तगादा लावणार नाही, जेणेकरून शेतकरी राजा कुठेतरी आत्महत्येस प्रवृत्त होणार नाही. एकीकडे जर आपण बघितलं तर काही दिवसांपूर्वी नशिराबाद परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस झाला आणि या पावसामध्ये आपण बघितलं तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान देखील झालेलं आहे. असं असताना शेतकऱ्यांनी काढलेलं कर्ज आणि ते कसं फेडणार? एकीकडे जर मालच त्यांच्या ताब्यात नाही आला तर नेमकं ते कर्ज कसं फेडायचं, हा मोठा ज्वलंत प्रश्न शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे. मात्र असं असताना बँकेचे कर्मचारी अधिकारी शेतकऱ्यांकडनं कर्ज वसुलीसाठी तगादा लावतायत. त्याचमुळे नशिराबाद परिसरातील शेतकरी या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. दादा, काय सांगशील? एकीकडे फडणवीस सरकारने 30 जून पर्यंत कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे, शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार आहे असं देखील या ठिकाणी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केलेली होती. मात्र असं असताना शेतकऱ्यांवर एक पुन्हा आर्थिक संकट, एकीकडे आर्थिक संकट असताना युनियन बँकेचे असतील किंवा इतर बँकेचे अधिकारी आपल्यावर या ठिकाणी कर्ज भरण्यासाठी तगादा लावत आहे, काय नेमकी प्रतिक्रिया असणार आहे?
गेल्या 2 महिन्या अगोदर मुख्यमंत्री महोदयांनी जे घोषणा केली होती त्या घोषणेला बँकेचे कर्मचारी ही केराची टोपली दाखवत आहे व वारंवार शेतकरी बांधवांना फोन करून धमकी वजा इशारा देत आहे की तुम्ही जर कर्ज नाही भरले तर तुम्हाला परत आमच्या बँकेतच यायचं आहे, सरकार काही तुमचे पैसे देणार असे आम्हाला वाटत नाही, त्यासाठी तुम्ही आमचं कर्ज जे आहे, घेतलेलं कर्ज आहे ते वेळीच भरावं, नाही तर तुमचे प्रकरण NPAत गेल्यावर तुम्हाला कोणतीही बँक उभी करणार नाही, असे धमकी वजा इशारे बँक सर्व शेतकऱ्यांना देत आहे. तरी आम्ही मायबाप जिल्हाधिकारी यांना निवेदनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे बँकेचे अधिकारी जे शेतकऱ्यांवर सक्तीची वसुली करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना तात्काळ आपण आदेश देऊन सक्तीची वसुली त्वरित थांबवावी ही विनंती करण्यासाठी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेलो आहोत.
एकीकडे जर बघतोय तर सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याची घोषणा केली, मात्र बँकेचे काही अधिकारी कर्मचारी तुम्हाला देखील या ठिकाणी कर्ज भरण्याचा तगादा लावत आहेत आणि तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. काय नेमकं त्या निवेदनात मागणी केलेली आहे तुम्ही या संदर्भात?
आमची मागणी एकच आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की 30 जूनपर्यंत सक्तीची वसुली करायची नाही कोणत्याही शेतकऱ्याकडे, तर ती तोपर्यंत बँकेच्या अधिकाऱ्यांनी थांबावं. त्याच्यानंतर काय असलं ते आम्ही तर आम्हाला आमचं कर्ज तर भरावं लागणार आहे, पुढे काही झालं तर तोपर्यंत थांबावं असं आमची मागणी आहे. आता सध्या तर आमच्याकडे काहीच नाही आहे, आम्ही तर उघड्यावर आहे.
त्याच्यामुळे आता सध्या पैसे भरायचे तर भरायचे कुठून, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
एकीकडे बळीराजावर आलेला आर्थिक संकट, मात्र असं असताना देखील आपलं जे कर्ज आहे ते आम्ही भरू, पण शेतकऱ्यांच्या पाठीशी असलेलं जे सरकार आहे त्यांनी 30 जून पर्यंत आश्वासन दिलेलं आहे. 30 जून पर्यंत कर्जमाफी नाही झाली तरी शेतकरी राजा पैसे भरण्यासाठी तयार आहे. दादा, काय सांगाल, 30 जून पर्यंत जर कर्जमाफी नाही झाली तुम्ही पैसे भरणार आहात, मात्र असं असताना तगादा लावण्याचं बँकेचे अधिकारी तगादा लावता, नेमकं काय कारण असू शकतं यामागचं?
एकीकडे सततची नापिकी आणि नेहमी होणारा अवकाळी पाऊस, गारपीट किंवा दुष्काळ या माध्यमातून गेल्या काही वर्षांपासून शेतकरी हा स्वतः त्याची परिस्थिती जी आहे ती एकदम हलाखीची झालेली आहे, तो हवालदिल झालेला आहे. आणि अशा या आपल्या कारणांमुळे शेतकरी हा स्वतः कर्जबाजारी झालेला आहे. कर्ज घेतल्यानंतर कर्ज तो फेडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु या ठिकाणी शेतकरी कुठेतरी या ठिकाणी खचतोय आणि त्याला कुठेतरी आर्थिक हातभार लागावा म्हणून माननीय मुख्यमंत्री यांनी 2 महिन्यांपूर्वी जी कर्जमाफीची घोषणा केली, खरं म्हटलं तर शेतकऱ्यांचा हा आर्थिक भार हा सहन करण्यासाठी व शेतकरी पुन्हा जोमानं उभं राहण्यासाठी शासनाने उचललेलं हे फार मोठं पाऊल आहे. परंतु एकीकडे शासनाने घोषणा केली आणि दुसरीकडे मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की 30 जून पर्यंत कुठल्याही बँकांनी या ठिकाणी कर्ज वसुलीचा तगादा लावू नये आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करणार आहोत. परंतु त्याला कुठेतरी युनियन बँक नशिराबाद किंवा जिल्ह्यातल्या बऱ्याचशा अशा काही बँक असतील ज्यांचे अधिकारी शेतकऱ्यांना हे फोन लावतायत, त्यांच्या मागे कायम तगादा लावतायत, त्या ठिकाणी जुजवी कर जसा आकारला जातो त्या कराप्रमाणे त्यांची वसुली त्या ठिकाणी सुरू आहे. एकीकडे फोनवर बोलताना अमानवीय भाषेचा उपयोग त्या ठिकाणी करत असून शेतकऱ्यांना कुठेतरी त्या ठिकाणी नामुष्की तयार व्हावी, त्यांना कुठेतरी खाली बघावं खाली पाहायला लावावं आणि कुठेही कसंही करून शेतकऱ्यांनी आपले पैसे भरावे, ही बँकेची जी या ठिकाणी धोरण आहे ते अतिशय चुकीचं आहे. मला असं वाटतं या ठिकाणी मायबाप सरकार जर का या ठिकाणी शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी आर्थिक परिस्थितीचं नियोजन करीत असताना दुसरीकडे बँका ज्या केंद्र सरकारच्या अधीन आहे त्या अशा शेतकऱ्यांशी वागू शकत नाही. शेवटी हा सर्वचा सर्व जो भाग आहे तो एक सिस्टीमचा भाग आहे आणि त्या निमित्तानं या ठिकाणी शेतकऱ्यांवर होणाऱ्या आजपर्यंतच्या या आसमानी आक्रमणांमुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. बँकांनी या ठिकाणी सहकार्याची भूमिका घ्यावी म्हणून यांच्या जे अमानवीय जे कृत्य आहे किंवा यांनी या ज्या काही गोष्टी केल्या त्या माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आणि त्यांना योग्य त्या सूचना करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि आम्हाला अपेक्षा आहे की येत्या 2-3 दिवसांमध्ये माननीय जिल्हाधिकारी या ठिकाणी बँकेच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्या पद्धतीच्या सूचना देतील व 6 महिन्यापर्यंत या ठिकाणी शासन कर्जमाफी करेल आणि शेतकरी पुन्हा एकदा जोमानं, नव्या आशेनं, नव्या उमेदीनं या ठिकाणी जो जगाचा पोशिंदा आहे तो पुन्हा एकदा जगासाठी काम करण्यासाठी तयार होईल निश्चितच.
आपण बघितलं तर ह्या होत्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया की जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्यावर येत्या काही दिवसामध्ये जिल्हाधिकारी यावर निर्णय घेतील, बँकाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याला या ठिकाणी कुठेतरी सूचना देतील आणि 6 महिन्याची मुदत या ठिकाणी देतील. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर फडणवीस सरकारच्या माध्यमातून 30 जून पर्यंत कर्जमाफीची देखील या ठिकाणी घोषणा देखील होणार आहे. मात्र असं असताना 30 जून पर्यंत जर या सरकारने कुठली घोषणा नाही केली तरी शेतकरी राजा आपल्यावर असलेला जो बोजा आहे कर्जाचा तो फेडण्यासाठी तयार आहे. मात्र तोपर्यंत बँकेच्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्याने कुठल्याच प्रकारचा तगादा आमच्या मागे लावू नये, अन्यथा आम्ही टोकाचं पाऊल उचलू, असं देखील मत या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी न्यूज 18 लोकमतशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. नितीन नांदुरकर, news 18 lokmat, Jalgaon.